हा हा घेतलं पंपानं पैसे अं, दिले दादा आमच्या. हा चालते.
दाना राहुल्या घेणार आहे का?
नको नको मला नको, तुलाच घे का ये लवकर. हा ठेवू का? भरतो पी. हा गोट्या.
ए यार, पैसे तेवढं भरून घे.
हा.
अगं दीपू, इथं का उभा राहिल्यास?
अगं दोन दिवस झालं राहुल कॉलेजलाच आला नाही, मग म्हणलं कोणाला तर विचारावं.
मग या
काय रे?
राहुल्या दोन दिवस झालं कॉलेजला येणं झालाय, काय भानगड आहे रे?
हे लागा डोर्या, राहुल्या कॉलेजला येऊ अगर नाही येऊ आपला काय संबंध आहे?
काय संबंध? पुढं बघ.
होय, हाय काय तर आपला बी संबंध. लागा डोर्या, राहुल्याचा लय मोठा मॅटर झालाय.
मोठं मॅटर?
होय.
मग या मॅटर झालाय, पण मला लागा वेगळंच का नाव आले काहीतरी.
काय रे डोरे भाई?
काय आता जाऊ दे.
हे लागा डोरे भाई, सांग की.
अरे जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे.
हे लागा डोर्या, सांग की, भाऊ आहे का नाही मी? सांग की लागा, सांग की.
सांगतो.
हो, सांग.
अरे राहुल्या कॉलेज सोडणार आहे.
हे लागा डोरे भाई, अरे एवढं मोठा मॅटर नाही झाला.
मोठं नाही झालं, मोठं नाही झालं.
झाला झाला, राहुल्या कॉलेज सोडणार हाय, एवढं मोठा मॅटर झालाय.
पण मॅटर काय झालाय नक्की र? काय लय
ती नाही माहित आपल्याला.
कुणाकडनं जाणार?
कुणाकडनं?
हा, one and only one Archi.
हे लागा डोर्या, इथं आर्चीचं काय संबंध आता?
Archi कुणाच्या गावची?
राहुल्याच्या.
मग राहुले सगळी माहिती आर्चीला माहित असणार का नाही?
होय लागा.
संपला विषय.
चल सुहानी.
सुहाने, तू इकडं बघ, आर्ची दिसता का? आणि दिसले ना लगेच मला बोलवायला ये. जा. आर्चे.
काय ग, आज बरं दिसली मी तुला?
एक काम होतं.
अच्छा, म्हणजे काम आहे म्हणून माझ्याशी बोलायला आलीस होय?
अगं म्हणजे तसं काम नव्हतं, तुला काय तर विचारायचं होतं.
काय विचारायचंय विचार.
ती राहुलचा काय मॅटर झालाय का?
राहुल्याचा आणि मॅटर हे तुला कोणी सांगितलं?
अगं ती डोऱ्या आणि मंग्या बोलत होती.
अच्छा, ती म्हणले तोय, मग त्यांनाच जाऊन विचार की.
हम्म. म्हणजे तुला काय माहिती नाही का?
नाही, मला काय माहिती त्याच्याबद्दल.
बरं ते जाऊन देत, तो कॉलेज सोडून जाणार आहे का?
कोण?
राहुल.
राहुल्या कॉलेज सोडणार आहे? आता हे तुला कोणी सांगितलं?
ते दोघंच बोलत होते.
अच्छा, म्हणजे हे पण ते दोघं बोलत होती का? अगं मग सगळं जर ते दोघं बोलत असतील तर तुम्हाला कशाला विचारती, त्यांनाच जाऊन विचार की.
अगं पण तू तर त्याच्या गावात राहतेस ना.
म्हणून काय झालं, त्याच्या सगळ्या खबरी ठेवू का मी?
म्हणजे तुला कायच माहिती नाही?
अगं नाही म्हणलं की. झालं तुझं, जाऊ मी.
नाही बरं जाऊ सोड, येताना काहीतरी खायला घेऊन ये. हा.
हे काय रे, कुठल्या पोरीला तू फ्लाइंग किस देतो म्हणतो मी?
हा, फ्लाइंग किस नाही ते, चहा घेता का?
चा का म्हणू ना?
हो सर, तुम्हाला काय कळलं का हो?
काय म्हणतो मी?
ते आमच्या वर्गात कोणाच तरी मॅटर झालाय.
मॅटर? कोणाचा रे मॅटर?
आता कोणाचा म्हणजे कोणाच पण होऊ शकतो मॅटर, माझाच होऊ शकतो किंवा राहुल्याचा.
राहुल्याचा? त्याचा कसला रे मॅटर असतो म्हणतो मी?
अहो कसला म्हणजे आता आता तुम्हाला एवढं कळणार सर, कॉलेजमधली कसली मॅटर होणार आहे ती. आता तुम्ही पण गेलाय कॉलेजला, तुम्ही पण केले असतील की मॅटर.
<laughs> आमच्या वेळेचं मॅटर म्हणतोस रे. हा बघा, तुझ्या मॅटर या शब्दावरनं मला भूतकाळाचं गाठलंच बघतो.
माझं सुद्धा कॉलेजमध्ये चांगलं मॅटर झालं म्हणतो मी. राधा राधा बघ तिचं नाव असतं म्हणतो मी. आम्ही दोघं एकमेकांच्यावर खूप प्रेम करायचं म्हणतो मी. काय रे ते दिवस आठवणी का नाही, अजूनही मनामध्ये उभारी येते म्हणतो मी. अजूनही तरुण असल्यासारखं वाटतो म्हणतो मी. आम्ही दोघ जण पिक्चरला जायचं म्हणतो मी. आ राधाला पिक्चर बघायला खूप आवडायचं म्हणतो मी. पण काय करायचं रे, त्याच्यात पैसाच नसायचं म्हणतो मी. पण काय नाही बघा, मला त्यावेळेला माझ्या दोस्तांनी खूप सहकार्य केलं बघा. पैसे मागितलं की मला पोरं लगेच पैसे द्यायचे आणि उसनं पैसे घेऊन मी राधाला पिक्चरला न्यायचं बघा. एक दोजी केली आहे, आम्ही दहा वेळा पिक्चर बघितला म्हणतो मी. पैसे नसताना सुद्धा मी तिकीट काढली बघा तिचे. प्रेमानं आम्ही तर पिक्चर बघायचं म्हणतो मी. आणि काय सांगायचं तुला, पिक्चर बघायला बसली की तिला शेंगदाणा खूप आवडायचं म्हणतो मी. डबल डबल पुडी लागायची म्हणतो मी. माझ्याकडे नसायचं पैसे, पण काय सांगू म्हणतो मी. मी तर राधेसाठी घरात शेंगदाणा भाजून न्यायचं म्हणतो मी, मीठ टाकू ना. हा आणि काय सांगायचं म्हणतो मी, तिला ती चांगलं एवढं वाटायचं की बका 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 खायची म्हणतो मी. मला चार सुद्धा ठेवायची नाही बघ ती म्हणतो मी. पण असू दे, प्रेमा का तर मी सगळं सण केलं रे, सगळं सण केलं. आणि खरं सांगू का डोऱ्या, रोमॅन्टिक सीन लागला की आम्ही एकमेकाकडे टक्का मक्का टक्का मक्का बघायचं म्हणतो मी. नुसतं बघत राहायचं बघ. पिक्चर बघताना आज पोरगा पोरगीच्या खांद्यावर हात टाकतो म्हणतो मी. पण माझ्या वेळेला तसं नव्हतं रे. माझी राधा माझी राधा माझ्या खांद्यावर हात टाकायची म्हणतो मी. मला स्वर्ग आठवायचं बघा, स्वर्गात तरंगल्यासारखं वाटायचं म्हणतो मी. खरं सांगू का, तिचा तो हात माझ्या खांद्यावर असला ना की तो हात निघूच नाही असं वाटायचं म्हणतो मी. ती फायटिंग, तो पिक्चर संपूच नाही असं वाटायचं रे. पण सरते शेवटी the end पडायचंच बघा बघा. आणि the end पडलं की आमचं बी तिथं एंडच होयाचं बघा. आम्ही पुन्हा पिक्चर सुटला की नाश्ता करायला जायचं म्हणतो मी हॉटेलमध्ये. पण पैसे मीच द्यायचं बघा. राधाला पुरी जास्त आवडायची बघा, पुरी भाजी हा बघा, डबल पुरी घ्यायची म्हणतो मी. सांबार तर लय खायची बघा. आणि नाश्ता झाला की लस्सी घ्यायची बघा ती. पण तिला पॅकिंग मध्ये लस्सी आवडत नव्हती म्हणतो मी. ती लस्सी कशी प्यायची माहितीये का, तिला ग्लास मध्ये लस्सी लागायची बघा, दोन ग्लास राहिला तरच मी प्याच म्हणतो मी.
तिची मी हाऊस लय पूर्ण केली म्हणतो बघा. कॉलेज संपलं गेलं बघा, भर्र कशी पक्षी उडून जात ना तसं गेलं बघा. मी एकटाच फांदीवर बसलो बघा, टका मका टका मका बघत आहे. अजूनही दिवस आठवलं की लय बरोबर लागते बघा. राधा राधा, तिची आठवण आली की नुसतं उंच झाडाकडे बघत बसायचं म्हणतो मी आणि झुरत राहायचं म्हणतो बघा मी.
सर
ए ए गप रे ए, आणि काय रे हे मी तुला का सांगतोय?
सर हो सर.
चल ओळखत नाही का म्हणून तुम्ही?
हो सर, हे असलाच काहीतरी मॅटर राहुल्याचा झालाय.
हा राहुल्याचा? हे असं काय होणार नाही बघा. ती पोरगा किती सरळ मार्ग आहे माहिती आहे ना तुला?
सर दोन दिवस झालं कॉलेज आला नाही तो.
दोन दिवस झाला नाही म्हणतो तुम्ही. हे बघा ते राहुलच येते बघा, त्याला विचारतो मग तुम्ही. हे राहुल इकडे रे. काय रे तू दोन दिवस झाला कॉलेजला नाही म्हणतो तुम्ही?
होय, ती तुम्हीच म्हणलेला की फी घेतल्याशिवाय कॉलेज देऊ नको.
हा म्हणलेलो.
मग ती जरा जुळणीसाठी थांबले.
हा म्हणजे तू जुळणी करायला थांबलास म्हणतोस का? मग झाली का जुळणी?
झालती पण.
पण पण काय रे जुळणी झाली नाही काय रे? कसलं रे तुम्ही पोर? अरे आमच्या आई वडील आम्हाला दहा दहा हजार रुपये फी भरायचं म्हणतो तुम्ही, आणि तुम्हाला एवढी हजार रुपये फी भरता येत नाही म्हणतो तुम्ही. जावा रे जावा, कुठेतरी मसर राखा जावा, कुठेतरी खुरपत वाचा म्हणतो मी. कशाला रे तुम्ही कॉलेज शिकाय येत नाही म्हणतो तुम्ही? एक हजार रुपये तुम्हाला मिळत नाही तर जावा म्हणतो मी. अरे आमच्या वेळेला आई वडील आम्हाला पैसे भरायचा तवा कुठं मी प्राध्यापक झाला म्हणतो मी, प्राध्यापक हंबी. शाळा शिकाय ना कॉलेज शिकायचाच म्हणतो मी. हे बघा तू कॉलेजमध्ये फी घेऊन आल्याशिवाय याचमध्ये याच नाही म्हणतो मी. चला निघतो येत ना. आणि काय रे तू कशाला इथं थांबलास म्हणतो मी? चला निघतो पण. चल
सर तुम्हाला कळलं का?
काय
हेच मॅटर होता.
हे तू मला काय शिकू नको म्हणतो मी. चल निघा चल. नाही बघा तू फी घेऊनच यायचं म्हणतो मी. चला निघा.
अरे राहुल्या, इथं बसलायस व्हय?
होय का ग?
अरे गोट्याची तब्येत कशी आहे?
गोट्याची तब्येत? आणि तुला कसं कळलं गोट्याबद्दल?
अरे तुम्ही दोन दिवस झालं कॉलेजला आला नव्हता म्हणून जराशी चौकशी केली, तेव्हा कळलं की गोट्याचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून. गोट्याची तब्येत कशी आहे सांग की.
हाय आता चांगले.
राहुल्या, लयच नाराज दिसतोयस. सर काय बोललं का?
हा सर, आता एवढे दिवस सांगते ती फी भरा फी भरा, आणि मी अजून फी भरली नाही म्हणून सर मला ओरडलं.
राहुल्या, तू वाईट वाटून घेऊ नकोस. तू तुझ्या मित्राच्या वाईट वेळेत त्याच्या पाठीशी उभा राहिलायस, लय चांगलं काम केलंयस तू.
होय, पण
पण काय, फीचच ना, काळजी करू नको. हे घे पैसे, जाऊन फी भर.
तुझ्याकडनं पैसे? नको नको, माझं मी बघतो.
अरे राहुल्या, काय बघणार आहेस तू? तुझ्याकडे पैसे नाहीत आणि कुठनं पैसे आणणार आहेस? हे पैसे घे आणि जाऊन फी भर.
अगं आरचे, कसं दिसतंय ती, नको.
म्हणजे माझ्याकडनं पैसे घेणार नाहीस का तू राहुल?
तसं नाही.
मग घे घे आणि जाऊन फी भरून ये.
आ- आरचे, तू दिला तेच पैसे, पण अं, तुम्हाला फी भरा पैसे दिले ती हे कोणाला सांगणार नाही ना?
अरे राहुल्या, जर कोणाला सांगायचं असतं तर मी तुला फी भरायला पैसेच दिले नसतं. त्यामुळे जाऊन तू ही फी भर, मी नाही कोणाला सांगत, माझ्यावर विश्वास ठेव.
बर, thank you.
Deepu, ती बघ, ती इकडे यायला लागले.
सुहानी, तू जा, मी बघते तिच्याकडं. अर्चे थांब, मी मगाशी तुला काय विचारलं होतं ग?
काय काय विचारलं होतंस?
की राहुलचं काय मॅटर झालंय म्हणून.
मग मी तुला सांगितलं होतं की ज्यांचं ऐकून आलीस त्यांनाच जाऊन विचार म्हणून.
अर्चे, मी तुला असं पण विचारलं होतं की राहुल कॉलेज सोडून जाणार आहे का, तर तू मला काय म्हणलीस?
मी हे पण तुला सांगितलं होतं की ज्यांचं ऐकून आलीस त्यांनाच जाऊन विचार म्हणून.
अर्चे, असं काय झालंच नव्हतं, झालं होतं तर दुसरंच, आणि ते सगळं तुला माहिती होतं.
काय माहिती होतं?
काय माहिती होतं म्हणजे गोट्याचा ऍक्सिडेंट झाला होता आणि दोन दिवस राहुल गोट्यासोबत हॉस्पिटलमध्ये होता, त्यानं त्याच्या फीचे पैसे हॉस्पिटलमध्ये भरले ते. हे सगळं तुला माहिती असताना तू मुद्दामून मला सांगितलं नाहीस ना?
हा, नाही सांगितलं. काय संबंध तुला सांगायचा?
असे कसे बोलतेस ग तू अर्चे? माणूस एखादं काळजीपोटी तुला विचारायला येते आणि तू साधं त्याला सांगू पण शकत नाहीस.
काळजी आणि कुणाची ग?
अर्चे, उगाच नाटकी करू नकोस बर का, तुला सगळं माहितीये.
ए दीपू, मी नाही नाटकी करत, समजलं का? आणि नाटकी तू करतीस, तू नुसता ड्रामा करते एक नंबरचा.
अर्चे, तोंडाला येईल ती बोलू नको सांगते बर का तुला. आणि नाटकी कोण करते ना ते सगळ्याला दिसतंय. उगाच आमच्या दोघांच्या मध्ये मध्ये यायचा प्रयत्न करतेस ना, ते पहिला थांबव, ते मला सगळं समजायला लागले.
ए, आम्ही एका गावचे म्हणून आम्ही फक्त एकामेकांशी बोलतो, तुझे समजते ना तसं काहीच नाहीये.
आरचे, मला सगळं कळतं.
ए दीपे, तुला कळलंय ना तर कळू दे. मी तुला शेवटचं सांगते, तू इथून पुढं आमच्या दोघांच्या मध्ये मध्ये करायचं नाही, कळलं?
ए आरचे, मी नाही तुमच्या मध्ये, कळलं का? तूच आमच्या मध्ये येत्यास आणि इथनं पुढं कशी येत्यास ना आमच्या मध्ये मी पण बघतीच.
हम्म, जा चल.
तूच जा.